देवी गौरी या गणेशाच्या आई, पार्वतीचे दुसरे नाव. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येतं असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरीच्या दोन मूर्ती किंवा चित्र, खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. गणेशोत्सवादरम्यान ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. गौरी आवाहनाचे फार महत्त्व असून यावेळी विवाहित महिला तिची पूजा करत, उपवास धरत गौरीचा ओवसा भरतात. पण गौरीचा ओवसा भरण्यामागील कारण माहिती आहे का? याबद्दल जाणून घेऊयात. कोकणामध्ये गणपतीच्या शेजारी गौरीची स्थापना करतात. गणपतीबरोबर येणाऱ्या गौरी सणालाही एक वेगळं वलय आहे. भाद्रपद शुद्ध पक्षात ज्येष्ठ नक्षत्रांच्या दिवशी गौरीपूजन करतात. आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी घरी आणायच्या, दुसऱ्या दिवशी पूजा करायची व तिसऱ्या दिवशी गणपती विसर्जनसोबत त्यांचं विसर्जन करायची अशी चाल आहे. गौरी विविध ठिकाणी विविध रूपात पूजतात. मुखवट्याच्या रूपात, उभ्या पाटावर ठेवून, फोटोच्या रूपात, तेरड्याच्या फुलासहित रोपाच्या रूपात, तर काही ठिकाणी खड्यांच्या रूपात पूजल्या जातात. मुखवट्यांच्या गौरी अत्यंत आकर्षक, सुंदर व अलंकृत असतात. गौरी ओवसा करण्याची पद्धत असल्याने या सणाला माहेरवाशिणी माहेरी येतात. गौरीपूजनामध्ये ओवसा ही एक परंपरा दिसून येते. ओवसा म्हणजे ओवसणे अथवा ओवाळणे. काही लोक ओवशाला वौसा असंही म्हणतात. विशेषतः कोकणात रत्नागिरी, रायगडमधील काही प्रांतात ही पद्धत अगदी मोठ्या श्रद्धेने केली जाते. लग्नानंतरच्या ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रांमध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला ओवसा करण्याची पद्धत आहे. लग्नानंतर एकदा हा विधी झाल्यावर ती प्रत्येक वर्षी गौरीसमोर तिचा ओवसा भरू शकते. जर लग्नानंतर पहिल्याच वर्षी ओवसा नाही झाला तर मग पुढील ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्र नक्षत्रात येतात तोपर्यंत तिला ओवसा करण्याची वाट पाहावी लागते. म्हणून पहिला ओवसा हा प्रत्येक नववधूसाठी नक्कीच महत्त्वाचा असतो. शिवाय या विधीमधून घरात आलेल्या सुनेला मान सन्मान, आदर आणि तिच्या आवडीच्या भेटवस्तू देण्याची पद्धत आहे, ज्यामुळे लग्नानंतरचा पहिला ओवसा हा प्रत्येकासाठी खासच असतो. ओवशाला नववधू तिच्या माहेरची आणि सासरची काही ठराविक सुपं गौराईसमोर ओवसते. ही सुपं बांबूपासून तयार केलेली असतात. काहींच्या घरी पाच तर काहींच्या घरी दहा सुपांचा ओवसा असतो. या प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळला जातो, हळदी कुंकू लावले जाते. सुपात रानभाज्यांच्या पाने ठेवून मग त्यावर पाच प्रकारची फळे, सौभाग्य लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी ठेवली जाते. ही पाच अथवा दहा सुपे गौरीपूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओवसून तिची भक्तिभावाने ओटी भरते. त्यानंतर ही सुपं ती तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळींना देते. आई, वडील, सासू सासरे, काका काकू, मामा मामी, दादा वहिनी अशा घरातील मानाने मोठ्या असलेल्या मंडळींना ही सुपे दिली जातात. या सुपांच्या बदल्यात त्या नववधूला साडी, पैसे, सोने, चांदीच्या भेटवस्तू दिल्या जातात. या पद्धतीमुळे घरातील सुनेचे आणि माहेरवाशिणींची मानसन्मान आणि कौतुक करण्याची पद्धत कोकणात आहे. महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळवतात. हार, चाफ्यांची फुलं, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यावर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर mahalaxmiची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वान्ने तसेच फ फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची सोळा दिव्यांची आरतीसुद्धा करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री jhimma फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरणं केली जातात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कितीतरी महिला एकत्र येऊन हा सण साजरा करतात. त्यामुळे सामाजिक सलोखासुद्धा राखला जातो. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असले असलेल्या नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. गौरीला आदिशक्तीचे रूप मानले जाते. अशा शक्तिस्वरूप गौराईची ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे यासाठी ही प्रथा केली जाते. गौराईची पूजा अर्चना करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला ही गौरी पूजनाची किंवा ओवशाची माहिती कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कोकणामध्ये आम्ही राहतो त्या पद्धतीनुसार तुम्हाला हे व्हिडिओमध्ये सगळे विधी दिसले असतील तर तुम्हाला हे सगळा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचे बटनसुद्धा तुम्ही क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जाईल.
कोकणामधील पारंपरिक पद्धतीने साजरे केलेले सण आणि त्याविषयीची माहिती तुम्हाला बघायला आवडत असेल तर कोणत्या सणाची तुम्हाला आणखी माहिती पाहिजे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.